मोहफुल जाळी, एक लाख लोकांना मच्छरदाणी, पॅड पेके मेकिंग मशीन, आशा बटवा, मोटरसायकली, महिलांना पंचवीस हजार साडी वितरण, असे अडी अडतीस हजार पाचशे लोकांना आज या ठिकाणी वाटप होत आहे. आणि त्याचबरोबर अनेक लोकांना जे आहे त्यांच्या जागेवर त्यांच्या घरी जे काही लाभ आपले आहेत महिलांच्या बाबतीमध्ये ते देण्याचा संकल्प आज या ठिकाणी आपल्या सरकारने घेतलेला आहे. खरं म्हणजे आपलं सरकार जे आहे हे सरकार लोकाभिमुख सरकार आहे. खरं म्हणजे आज आपण पाहतो की जिजाऊ मासाहेब, झाशीची राणी लक्ष्मीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या ठिकाणी अहिल्याबाई होळकर अशा अनेक महान कर्तृत्ववान महिलांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. सावित्रीबाईंनी तर प्रत्येक मुलीला शिक्षणाची वाट दाखवली, शिकवलं आणि सुसंस्कृत केलं. आणि त्यावेळेस देखील वाईट परिस्थिती होती, अडचणीची परिस्थिती होती, शेणगोळे देखील झेलून त्यांनी त्या मुलींना शिक्षव शिकवलं. आणि अशा सर्व थोर व्यक्तिमत्वांनी या महाराष्ट्रातल्या मुलींना, महिलांना एक दिशा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो, मगाशी चित्रफितीमध्ये पाहिलं, महिला पण आता पुरुषाच्या पुढे एक पाऊल पुढे जात आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आता महिला भगिनी पुढे आहे. मग पायलट असतील, फायटर प्लेन असेल, पाणबुडी असेल, रेल्वे असेल, बस असेल, सगळ्या सगळ्यामध्ये महिला भगिनी आज आघाडीवर आहेत. आणि म्हणून एक त्यागाचं प्रतीक म्हणून महिला भगिनीकडे आपण पाहतो.